बदलापूरमध्ये निवडणुका सुरू झाल्या की शहरात फक्त पोस्टर, बॅनर आणि गाड्यांचा आवाज वाढत नाही, तर राजकीय मनोरंजनही सुरू होतं. आणि यंदाचं हिट शो म्हणजे महिलांचा चॅम्पियन प्रचार. उमेदवारांच्या गाड्या फिरतायत, झेंडे फडकतायत आणि सोसायट्यांमध्ये महिलांची मिरवणूक बघून वाटतंय की नेहमीच्या भोंगळ प्रचाराला यंदा एकदम लेवल अप मिळालाय. गंमत पहा, आज एक महिला शिवसेनेचा झेंडा धरून आमचे उमेदवारच उत्तम म्हणत सोसायटीत फिरत असते. दुसऱ्या दिवशी तीच महिला भाजपाचा स्कार्फ घालून अहो आमचेच जिंकणार म्हणत अवतार बदलते. आणि मतदार विचारतात, आता हे कोणतं राजकारण? तर महिलेचं उत्तर एकदम सिनेमॅटिक, काय करणार, मैत्रीण घेऊन आली, आम्ही आलो. म्हणजे पक्षांतराचा कोणताही गुन्हा नाही, फक्त मैत्रीचा दबाव. पण खरी कथा आणखी मसालेदार आहे. काही उमेदवार महिलांना तीनशे रुपये तर काही पाचशे रुपयांसोबत नाश्त्याचा कॉम्बो ऑफर देतात. म्हणजे निवडणूक प्रचार नव्हे, तर एकदम buy one candidate get one volunteer free अशी ऑफरच चालू आहे. महिलांना दिवसभर फिरवून घेतलं जातं, फोटो काढले जातात, व्हिडिओ लावले जातात आणि नंतर मात्र उमेदवारांचा सूर एकदम बदलतो. तुम्ही प्रचार नीट केला नाही, अजून घरं पकडायची होती, उत्साह कमी वाटला वगैरे वगैरे. म्हणजे कामही महिलांचं आणि ओरडही महिलांनाच. या सर्व प्रकारात उमेदवार कोण जिंकणार ते पुढची गोष्ट आहे, पण खऱ्या अर्थानं जिंकणाऱ्या एकच, प्रचार करणाऱ्या महिला. कारण त्यांचं रोजचं वर्कआउट होतं, लोकांना भेटायचं, हसतमुख राहायचं आणि शेवटी दिवसाअखेर हातात थोडाफार इन्कमही. म्हणजे या निवडणुकीत मतदार गोंधळलेले आहेत, पण महिलांची मात्र चांदी चांदी. तरीही एक प्रश्न कायम राहतो, ही आपली लोकशाही आहे की सीझनल ऑफर? कारण आपल्याकडे आता प्रचार कमी आणि मार्केटिंग जास्त झालंय. मतदारांनी जागा व्हायला हवं, कारण लोकशाही हा पैशांनी कापडी झेंडा उचलण्याचा कार्यक्रम नाही, तर शहराचं भविष्य ठरवण्याचा क्षण आहे. महिलांनीही आपली किंमत ओळखायला हवी. फक्त पाचशे रुपयांसाठी पक्ष बदलत सुटण्यापेक्षा समाजाचा खरा मुद्दा काय आहे, शहराची गरज काय आहे, हे सांगणं महत्त्वाचं आहे. कारण उमेदवाराचे हसू आणि फोटो आजचे, पण मतदारांची अपेक्षा आणि शहराची समस्या कायमची. चला तर मग, बदलापूरची निवडणूक मनोरंजनात हरवू न देता थोडी गंभीरता आणू. उमेदवार कोण जिंकतो ते कायमच राजकारण ठरवतं, पण आपलं मत कुठे जातं ते भविष्य ठरवतं.